दहाच्या नवे शीत उमेद आहे नवे शीत उमेद आले आपल्या दारी दस सूत्रे घेऊ आज आपण नाही बघितले कधी शिवाजी महाराजसाठी नाही बघितले कधी बहिणाबाई पण आज महिला सशक्तीकरण निमित्त आज आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राह आपले एकनाथ भाऊ शिंदे सारखे भाऊ खरे आज भावांमुळे आपल्या गावामध्ये किंवा खेडोपाड्यांमध्ये जी सुविधा नव्हती हो ती आज बरोदारी प्रत्येकाची सुविधा आपल्या घरादारा पेटी येऊन पोहोचले आटे जमले मना भाऊ बहिणीसले मना राम रा, खानदेश वासिनी आई एकवी माऊलीने मना नमस्कार आते रक्षाबंधन ना पहिले तुमना खातामा ओवाळणी जमा होणार छे तुमच्या खात्यात सतरा तारखेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दोन हफ्ते जमा होना आपली योजना सुपरहिट झालेली आहे सुपरहिट सगळीकडे बोलबालाय मी आपल्याला एवढं सांगतो की या योजनेमध्ये लाख दोन लाख नाही तर माझ्या दीड कोटी महिलांनी फॉर्म भरले दीड कोटी महिला आणि पुढे आणखी जो आपला कालावधी आहे याच्यामध्ये आणखी माझ्या बहिणी फॉर्म भरतील आणि या लाडकी योजनेचा लाभ घेतील मी सांगतो आपल्याला पुढच्या महिन्यात जे अर्ज करतील त्यांना तीन महिन्याचे पैसे मिळतील साडे चार हजार रुपये दीड हजार दीड हजार आणि दीड हजार मी आपल्याला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आपण सगळ्यांनी या मुख्यमंत्री माजी लाडकी वहीन योजनेचा लाभ घ्या कुणालाही अडचण येणार नाही